नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण या चॅनेलवर माझ्याकडून ऐकताय अनेक वृत्तबद्ध कविता वेगवेगळ्या वृत्तांमधल्या. आज ज्या वृत्तातली कविता मी सादर करणार आहे त्या वृत्ताचं नाव आहे *जीवकलिका*. बऱ्याच जणांनी हे नावही ऐकलेलं नसेल. आत्तापर्यंत ना आपण दोन प्रकारची मात्रावृत्त पाहिलेली आहेत. एक म्हणजे पद्मावर्तनी, म्हणजे ज्याच्यामध्ये आठ आठ मात्रांचे खंड असतात, आणि दुसरा प्रकार पाहिला आहे भृंगावर्तनी, म्हणजे ज्याच्यात सहा सहा मात्रांचे खंड असतात. आजचं जे वृत्त आहे *जीवकलिका*, हे सात सात मात्रांचे खंड असलेलं वृत्त आहे, ज्याला अग्न्यावर्तनी वृत्त असं म्हटलं जातं वृत्तरचनेच्या परिभाषेमध्ये. सात सात मात्रांचे चार खंड असलेलं *जीवकलिका* हे वृत्त आहे. आणि अजून एक अट त्याच्यामध्ये अशी आहे की प्रत्येक खंडाचं पहिलं अक्षर हे लघु असलं पाहिजे. तर असं हे *जीवकलिका* वृत्त, सप्तमात्रक असं वृत्त मी सादर करते. आज जी कविता सादर करणार आहे त्याचा विषय असा आहे की आपल्याला आजूबाजूला अनेक लोकांची अनेक प्रकारची आयुष्य दिसतात. मध्ये एकदा कोणीतरी माझी मैत्रीण म्हणली की माझ्या नशिबात बाई सतत सारखे ना आयुष्यभर काही ना काहीतरी अवघड प्रसंग येत गेलेले. तर असं कधीतरी कोणी भेटलेलं आहे मला की काय गं बाई, माझ्या आयुष्यात ना कधी काही असं वेगळं सनसनाटी काही घडलं नाही, अगदी साधं सरळ सरधोपट असंच माझं आयुष्य आहे. तर जितके आपण म्हणतो ना व्यक्ती तितक्या प्रकृती, तसंच जितक्या व्यक्ती तितक्या प्रकारचे आयुष्य पण आपल्याला बघायला मिळतात. तर काहीसं हेच व्यक्त करणारी, हाच विचार व्यक्त करणारी एक कविता सादर करते *जीवकलिका* या मात्रावृत्तात. ऐका. दुरुनी येऊनी मिळती कधी काही खुळे रस्ते, दुरुनी येऊनी मिळती कधी काही खुळे रस्ते, मुळी नाही कधी भेटी असे दिसती जुळे रस्ते. तिथे गावातल्या वाटा उड्या मारीत रमलेल्या, तिथे गावातल्या वाटा उड्या मारीत रमलेल्या, इथे पळुनी किती शिणले बड्या शहरातले रस्ते, इथे पळुनी किती शिणले बड्या शहरातले रस्ते. कुणी वर्षाव झेलुनी सुगंधी ओल आणावी, कुणी वर्षाव झेलुनी सुगंधी ओल आणावी, सरींची वाट बघणारे किती भेगाळले रस्ते, सरींची वाट बघणारे किती भेगाळले रस्ते. सदा वळणे किती घेती कधी इकडे कधी तिकडे, सदा वळणे किती घेती कधी इकडे कधी तिकडे, परंतु ना कुठे वळले असेही सोवळे रस्ते, परंतु ना कुठे वळले असेही सोवळे रस्ते.
पुढे जाती दिमाखाने पुन्हा ना पाहती वळुनी, पुढे जाती दिमाखाने पुन्हा ना पाहती वळुनी, कुणाच्या थांबणे नशिबी असेही वेगळे रस्ते, कुणाच्या थांबणे नशिबी असेही वेगळे रस्ते. उजेडाच्या प्रकाशाच्या दिशेने धावती कोणी, उजेडाच्या प्रकाशाच्या दिशेने धावती कोणी, कुणी वेडे थिरकणारे जरासे सावळे रस्ते, कुणी वेडे थिरकणारे जरासे सावळे रस्ते. स्वतःचा आब राखावा असे सांगून जाणारे, स्वतःचा आब राखावा असे सांगून जाणारे, चमकणाऱ्या दिखाव्याला उगा ना भाळले रस्ते, दुरुनी येऊनी मिळती कधी काही खुळे रस्ते, मुळी नाही कधी भेटी असेही जुळे रस्ते, असेही जुळे रस्ते. अशी ही *जीवकलिका* या मात्रावृत्तातली कविता होती. ज्यांना काही वृत्तरचनेत विशेष इंटरेस्ट असेल किंवा वृत्तांचा ज्यांचा अभ्यास चालू असेल, कुणाला विशिष्ट वृत्तांमध्ये रचना करायच्या असतील तर त्यांच्या माहितीसाठी सांगते की एक अक्षरगणवृत्त आहे वियद्गंगा या नावाचं आणि त्या अक्षरगणवृत्ताची लगावली आहे लगा गागा लगा गागा लगा गागा लगा गागा, सप्तमात्रक चार आवर्तनं. आता ह्या वियद्गंगा वृत्तात कुठल्याही दीर्घ म्हणजे गाच्या जागी दोन लघु जर आपण अक्षरं घेतली तर मग एक प्रकारची शिथिलता त्याच्यात येते आणि जे वृत्त तयार होतं त्याला मग *जीवकलिका* असं मात्रावृत्त आपण म्हणतो. बऱ्याचदा ह्याच वृत्ताला वियद्गंगा याच नावाने लोक ओळखतात सुद्धा. गझल लेखनासाठी हे विशेष लोकप्रिय असं वृत्त आहे. पण मी मात्र आज हे मात्रावृत्त *जीवकलिका* या नावाने सादर केलेलं आहे. मला वाटतं ही वृत्ताची माहिती आणि माझी कविता दोन्ही तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडलेलं असेल. माझ्या या चॅनेलला वारंवार भेट देत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.